आत्ता आम्ही रुद्रप्रयागच्या थोडेसे पुढे धारी देवी देवीच्या मंदिरात आहोत. याच्याबद्दल एक वेगळी आख्यायिका आहे, ती मी तुम्हाला माझ्या चारधामच्या एपिसोडमध्ये सविस्तर सांगणार आहे. ती दंतकथा असेल, आख्यायिका असेल, मला माहीत नाही, पण ती आख्यायिका तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. असे म्हणले जाते की चारधाम यात्रा सफल होण्यासाठी म्हणून धारी देवीचा आशीर्वाद घेणे आवश्यक असते. चारधाम यात्रा झाल्यानंतर धारी देवीच्या मंदिरात जाऊन पाया पडले जाते आणि तिचा आशीर्वाद घेतला जातो. मंदिरात आतून फोटो काढणे शक्य नाही, म्हणून मी जिथपर्यंत शक्य होईल तिथपर्यंत व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवणार आहे. हे बॅकवॉटरचं, अलकनंदेचं बॅकवॉटर आहे. इथे बोटिंग वगैरे केली जाते. 10 वाजलेले आहेत, पण कडक ऊन जिकडे तिकडे जाणवत आहे. आता चारधामचा थंडावा संपलेला आहे आणि कडक उन्हाचा त्रास आता जाणवत आहे. भली प्रचंड घंटा, प्रत्येकाला वाटते की मी घंटा वाजवावी. त्याच्या घंटेच्या आवाजाने मात्र डोके दुखायला सुरुवात झालेली आहे. निसर्गाने चहूबाजूनी नटलेल्या मध्यवर्ती भागामध्ये मा धारी देवीचे मंदिर आहे. हे मंदिर पाण्याखाली होते, पण नंतर उत्तराखंड सरकारने पिलर बांधून या मंदिराला वर उभे केले. मला कदाचित आतून व्हिडिओ नाही काढता येणार, म्हणून मी फक्त बाहेरून मंदिराचा भाग दाखवायचा प्रयत्न करत आहे. सुरेख वसलेले आजूबाजूचे छोटेसे गाव. हा ब्रिज, यावरून जीपनी आपण मंदिरापर्यंत येऊ शकायचो, पण इथल्या कलेक्टरनी त्यावर बंदी आणलेली आहे, म्हणून आता वरून पायीच खाली यावे लागते.